वाळू चोरी करणाऱ्या विरुद्ध तहसीलदार उषाकिरण शृंगारे मॅडम यांनी स्वतः नदीत उतरून केली कार्यवाही. गंगाखेड तालुक्यातील झोला परिसरातील गोदावरी नदी काठावरील वाळू चोरण्यासाठी वापरण्यात येणारे एक तर्फा, मसला येथील एक तर्फा, वाळू चोरण्यासाठीचे एकूण दोन तर्फे माननीय उपविभागीय अधिकारी जुवराज डापकर यांच्या आदेशान्वये तहसीलदार उषाकिरण शृंगारे गंगाखेड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश न देता स्वतः महिला असूनही स्वतः धाडस दाखवत धारखेड नदीपात्रात उतरून झोला गावाकडे पाण्यातून चालत येऊन नदीपात्राच्या कडेला असलेले दोन तराफे झोला आणि मसला येथील असल्यामुळे संपूर्ण तराफे नष्ट करत कारवाई केली. मसला झोला परिसरमध्ये नदीमधील वाळू चोरण्याच्या उद्देशानं रात्रंदिवस तराफ्याच्या साहाय्यानं वाळू उपसा करत गाढवा ॲटोद्वारे वाळू शहरांमध्ये अवैधरित्या नेत असतात. प्रत्येक दिवशी होत असलेली वाळू चोरी लक्षात घेता प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्याच्या उद्देशानं वाळू चोरणाऱ्यांचे साहित्य काही दिवसांपूर्वीच तहसीलमध्ये जमा केले असता ही पुन्हा वाळू तस्करांनी पुन्हा एकदा चोरीसाठी लागणारं साहित्य त्या ठिकाणी आणत चोरी करत असल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे धाडसी पाऊल उचलण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कार्यवाहीला सुरुवात केली. त्यामुळं वाळू चोरांना जरब बसला असून या कारवाई करण्याच्या पथकामध्ये प्रामुख्यानं गंगाखेड नायब तहसीलदार अशोक केंद्रे, गंगाखेड मंडळ अधिकारी शंकर राठोड, महसूल कर्मचारी गणेश सोडगीर, सुदीप चोरघडे, शिवाजी शिंगणवाड, API Vyavahare, police head constable Balaji Salve, police Patil Govind Maid, महसूल सेवक नरसिंग चाटे, महसूल सेवक संजय जाधव, महसूल सेवक संतोष भारसाखरे, शिपाई सुरेश भालेराव इत्यादींनी कार्यवाहीत मदत करत धाडस दाखवले. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.